माऊली धांडे ग्रामपंचायतला लावले नागरिकांनी कुलूप, संबंधित अधिकाऱ्यांना ठेवले कोंडून. घरकुलमधील घोटाळ्याचा प्रकरण नागरिकांच्या घरकुलाच्या लिस्टमध्ये घोळ केल्याचा आहे आरोप. मनमाऊली ग्रामपंचायतला नागरिकांनी ठोकले कुलूप. माऊली गावातील नागरिक यांनी सरपंच, ग्रामसेवक, तलाठी यांना ग्रामपंचायत कार्यालयात कोंडले. संतप्त झालेल्या नागरिकांनी अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावले व खल्लारचे ठाणेदार यांनी मध्यस्थी केली त्यामुळे त्यांनीसुद्धा नागरिकांनी विचारतोस केली व प्रकरण थोडे शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र नागरिक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते व त्यांनी सरळ सांगितले की बीडीओ साहेब आल्याशिवाय आम्ही कुलूप उघडणार नाही. संबंधित ग्रामपंचायत कार्यालय माऊली घरकुलातील यादीत त्यांनी घोटाळा केला व आपल्या इच्छेनुसार घरकुलाच्या यादीमध्ये नावे लिहिण्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. मात्र जे लोक अनेक दिवसापासून ग्रामपंचायतला घरकुलासाठी अर्ज देत आहेत त्यांच्या अर्जांना ग्रामपंचायतीने केराची टोपली दाखवण्याचा आरोपसुद्धा नागरिकांनी यावेळी केला. हा खूप मोठ्या प्रमाणात माऊली येथील नागरिक ग्रामपंचायत कार्यालय माऊली येथे धडकले व एकच गोंधळ उडाला.